नमस्कार मित्रांनो, मी Swapnil Chavan पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, सकाळचे वाजलेत 6:30 आणि तुम्हाला दाखवतो, सकाळचे 6:30 वाजलेत आणि सकाळचं वातावरण बघा किती भारी वाटतंय, एकदम मस्त. आणि आज आपण चाललो आहेत, हा बघा हा पंप आहे. तर आज आपण चाललो आहे काजूच्या बागेत फवारणी करायला. तर आपण चला लवकर जाऊया, कारण आपल्याला उन्हाच्या आधी यायचं आहे. आणि माझ्यासोबत आहे श्रेयांश आणि आई आणि बाबा गेलेत पुढे. तर आपण निघूया आता लवकर. तर मित्रांनो आपण निघालोय, आपला सेटअप रेडी आहे, बघू शकता. तर चला आपण जाऊया. गेले का जावई? जावई गेले रात्री? तर मित्रांनो आपण अर्ध्या रस्त्यात पोहोचलो आहे आणि मी आणि श्रेयांश आहे, आई आणि बाबा पुढे गेलेत. तर आपण फटाफट जाऊया, फवारणी करूया काजूच्या झाडावरती आणि आपण लवकर उन्हाच्या आधी घरी येऊया. आणि हे गावचं वातावरण आहे ना, खूप भारी वाटतं. आणि आता आहेत ना काजू वगैरे ना मोहर पडायला लागेल, कारण आता राहिलेत फक्त 2 महिने, जानेवारी, डिसेंबर, जानेवारी आणि फेब्रुवारी, टोटल 3 महिने आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला फेब्रुवारीमध्ये ना एंडिंगपर्यंत काजू धरतात, चांगल्या मस्त धरतात आणि खूप असं बघून असं वाटतं ना, खूप मजा येते काजू वगैरे काढताना. पण तो पण एक व्हिडिओ आपण करू.
हा बघा, हा सूर्यदेवतांनी बघा कसा उजाडलाय आता मस्तपैकी. सकाळचे 6:30 6:45 झाले असतील जास्तीत जास्त. आणि हे बघा सूर्याची किरण बघा किती मस्त वाटतं, भारी वाटतं. रस्ता बाबू भारी वाटतोय ना? हा <laughs> मस्त चालायला वाटतंय ना? आणि इकडे चिमण्यांचे आवाज पण येत आहेत. ही बघ चिमणी बघ, हां दिसली? <laughs> हे बघा इकडे तर रस्ता पण पॅक आहे, चालायला पण जागा नाही आहे, एकदम गवत वगैरे वाढलं आहे पूर्ण. तर अशा रस्त्यातून आपल्याला जावं लागतं. हे बघा पुढे काय दिसत पण नाही की बाबा जागा आहे की नाही, कारण हा पहिला ना खूप मस्त म्हणजे एकदम मोठा रोड होता, जशी दोन गाड्या जातील असा रोड होता. पण आता कसं इकडे कोणाचं येणं जाणं जास्त नसतं, त्याच्यामुळे ना सर्व दोन्ही साईडून झाडं वाढून पॅक होऊन झालं आहे. हां हे बघा, हे बघा इकडे साये आहेत आपले आणि ही आपली तटकी आहे. आणि इकडे बाबा आणि इकडे आई. तर बाबा औषध बनवत आहे.
डबा डबा काढ.
गाळणी आहे ना, पुन्हा होतो
होत डबा एवढा एवढा भरला पाहिजे. दोन चार कळशा होत. भारीच आहे मारायचा यार.
ह्याच्यावर झाकण, एवढं झाकण मारून असं कसं आहे, घाण कशी सारखं?
तर हे झाकण अर्ध्यावर आहे ना.
हे जा, हे उचल ग हे. आता नंतर ओतल्यावर पाणी उचल हे.
मी उचलतो, मी उचलतो.
तो पाणी ओततोच नाही तोपर्यंत उचल.
बस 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 बस, ते झाकणार.
झालो.
त्या नळीवर नाही गेला पाहिजे हे तर, नाही तर नळी जाम होईल, तुटून जाईल. बस झाला काय?
काय झालं बाबा?
चला
मिक्स झालं नाही तर हे करायला हे लावतो मी.
आता पाठीस लाव.
पट्टा शिरा.
इकडे ये रे.
पुढे पण ये. हां, श्रेयांश आमचा आता फवारणी करतोय आणि तो शिकतोय आता.
ये भरूया. ए
शिकून दे, पोरगा शिकेल तर उद्या काहीतरी या बागेची रक्षण करेल तो.
ए ए चल,
हां
आधी भरूया ये.
हां, चल भरून घेऊया आता. मारून संपलं आहे आता, पुन्हा एकदा भरूया. अर्धा झालाय मारून. हे बघा, हे काजू आहेत सर्व आणि हे आता मोहर धरले ते बघा.
झाला हिला मारले ना,
हे मस्तपैकी फेब्रुवारी एंडिंगला चांगला मस्त धरतील.
हिला मारले ना रे.
भरपूर आहेत, असे खालपर्यंत आहेत तिकडे. पूर्ण पूर्ण हा एरिया ना पूर्ण मारायचा आपल्याला.
असा गरगरकन फिरवायचा ह्या ना डमरू गरगरकन असा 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 फिरवायचा.
त्या कोपऱ्यात ना काही आहे. मीनाक्षी, तिकडे नको जा. गच्चीवर मार.
किती मारणार कसा? लय काम आहे अजून. वाढला बघ कसा चारी बाजूने. आता बसून जमणार नाही म्हणे. टाइम काढून फुकट. जाणार त्याच्याबरोबर जरा.
मी वर त्या मारता त्यावर काय करू?
पण जाणार त्याबरोबर सोबतीला.
त्याच्या काय भीती वाटतं रे?
नाही.
रागाच्या ह्याला टेकू लावता त्या काजूला. तुम्ही त्यासाठीच दिला होता ना?
चला तर मित्रांनो, आता झाली फवारणी करून, आता आम्ही चाललो आहे घरी. नाही म्हटले तरी 2-2.5 तास गेले त्याच्यामध्ये. चला चाललो घरी आणि बघू आता आपण एक 2-3 दिवसांनी आपल्याला ते जे दवा मारला आहे आपण म्हणजे झाडं मरण्यासाठी, खालची जे आहे ते गवत वगैरे वाढलं होतं ते 2-3 दिवसांनी कळेल किती मिळेल आहे ते. आणि वरती पण आपण कीटक वगैरे बसू नये म्हणून त्याच्यावरती पण आम्ही दवा मारला आहे.
जेवढं होतं तेवढं मारून टाकलं आहे, थोडंसं बाकी राहिलं होतं मारायचं, ते आता नंतरच्या याला मारू. तर मित्रांनो हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा आणि आवडला असल्यास लाईक करा आणि चॅनलवरती कोण नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा. चलो बाय बाय, धन्यवाद.